माडी सांगस तुले घडी घडी, मना त्याना पोऱ्या माले पटस माडी. नको देखू माले नोकरीवाला, मना आत्याना पोऱ्या पाशे शेती बाडी. तुले डाळी साळी बांधी लैसू कर मन लगाना, तुले डाळी साळी बांधी लैसू कर मन लगाना.
मी अकोला विदर्भ इथली आहे.
बरोबर. आणि नाशिकला राहतात का? किती वर्षापासून?
हां, प्रॉपर मी नाशिकची आहे. म्हणजे लहानपण माझं इथलंच आहे.
लहानपासून. बरोबर.
शाळेमध्येच अ, खूप ॲक्टिव्ह होती. प्रत्येक अ, कला क्षेत्रामध्ये मला खूप आवडायचं.
हम्म.
प्रत्येक अ, ॲक्टिव्हिटीजमध्ये मी चांगली होते आणि अ, शाळेमध्ये शाळा पण खूप माझी अ, मला सपोर्ट करायची.
बरोबर. बरोबर.
आणि मग पाचवीमध्ये होती तेव्हा मी म्हणजे पहिले मी डान्स वगैरे आवडायचा मला.
डान्स वगैरे आवडायचा.
हां, मग पाचवीमध्ये असताना अ, मी सिंगिंगकडे तर आमचे जे अ, समीर सर आहेत आमचे गुरु, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला.
बरोबर. हम्म.
मेन म्हणजे अम, आज जे काही अ, मी गाते खानदेशमध्ये किंवा मी भैया आम्ही जे काही गात आहे ते त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आहे. कारण की त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळा सांगितलंय का गाणं कसं गायचं किंवा त्यांनीच आमच्याकडनं गाणे गाऊन घेतले.
बरोबर.
भैयाकडून सुद्धा कर मन लगन हे त्यांनी गाऊन घेतलंय. म्हणजे आवाज जरी भैयाचा असला तरी पण गा गाणं गायचं कसं, त्याला समजून कसं गायचं हे समीर सरांनी आतापर्यंत सांगितलंय.
बरोबर. नमस्कार, Jay khandesh मंडळी, Mana khandesh में आपला हार्दिक हार्दिक स्वागत है. जसे की तुमले माहिती आहे की आपला अहिराणी इंडस्ट्री मा आपली अहिराणी मायबोली मा जबरदस्त सुपरहिट गाणं बन राहत आणि नवनवीन कलाकार इराणात युट्यूबवर धमाका मचाई दिले आणि तुमले आनंद आणि आश्चर्य होई की आपला खानदेशना ज्या कलाकार आहेत त्या ते गाणं म्हणतसत, पण एक विदर्भनी कन्या बोलतस प्युअर अहिराणी गाणं आणि त्याच ना गाणानी चर्चा खानदेशच नाही तर गुजरात बर्मा आणि पुरा महाराष्ट्रामध्ये. कोण शे त्या कोण शे त्या कलाकारा नाव शे मेघाताई मुसळे, खानदेशना प्रसिद्ध कलाकार. तेच ती मुलाखत लेवाले आपण येलेत कोठे नाशिकमा. तर ताईंसोबत आपण विशेष मुलाखत करावे. ताई, khandeshi गाणं बोलणे कसं काय आवडूनी आणि मूळ कोटला गावनं शेत. तर ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनल मना खानदेशवरती आणि आपल्या दर्शकांना ऐकायला आवडेल की तुमचं लोकांना असं वाटतं की तुम्ही खानदेशचे आहेत, तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
Thank मी अकोला विदर्भ इथली आहे.
बरोबर. आणि नाशिकला राहतात का? किती वर्षापासून?
हां, प्रॉपर मी नाशिकची आहे. म्हणजे लहानपण माझं इथलंच आहे.
लहानपासून. बरोबर. मग ताई, आपल्याला अ, गाण्या म्हणण्याची आवड वगैरे कसं काय आली?
अ, मी पाच म्हणजे शाळेमध्येच अ, खूप ॲक्टिव्ह होती. प्रत्येक अ, कला क्षेत्रामध्ये मला खूप आवडायचं.
हम्म.
प्रत्येक अ, ॲक्टिव्हिटीजमध्ये मी चांगली होते आणि अ, शाळेमध्ये शाळा पण खूप माझी अ, मला सपोर्ट करायची.
बरोबर. बरोबर.
आणि मग पाचवीमध्ये होती तेव्हा मी म्हणजे पहिले मी डान्स वगैरे आवडायचा मला.
डान्स वगैरे आवडायचा.
हां, मग पाचवीमध्ये असताना अ, मी सिंगिंगकडे जास्त करून
बरोबर. म्हणजे घराचं काय असं वातावरण होतं का?
खूप घरचे तर सपोर्टिव्ह आहे माझं.
हा, बरोबर. अं, अहिराणी इंडस्ट्रीकडे का आले, काय कारण आहे, काय रिझन आहे?
ॲक्च्युली जर बघायला गेलं तर अ, पूर्ण अ, महाराष्ट्रामध्ये एकदम आधी जेव्हा म्हणजे दोन तीन वर्ष आधी अ, khandeshi म्हणजे आपल्या अहिराणी मायबोलीचे जे काही गाणे होते ते कुठेतरी लपलेले होते.
हम्म. बरोबर.
म्हणजे माझं जेव्हा जन्मतारीख होती दोन हजार तीन, त्याच्या अ, त्या टाइमला म्हणजे दोन हजार पाचला पुष्पाताईंचं गाणं आलं होतं, मुंबई गई दिल्ली गई.
हम्म. मुंबई गई दिल्ली गई. बरोबर.
आणि मी जेव्हा लहान होती तेव्हा माझ्या घरच्यांनी ऐक ऐकवलेलं ते गाणं, म्हणजे मी पाचवीमध्ये असताना की हे गाणं जुनं होतं, म्हणजे ऐकण्यात होती अहिराणी भाषा मला.
हा. बरोबर.
त्यानंतर मी पाचवीमध्ये जेव्हा होती तेव्हापासून मी जेव्हा गाण्यामध्ये मी उतरली, सिंगिंग करायला लागली.
बरोबर.
शाळेमध्ये पण अ, बऱ्याच कॉम्पिटिशन्समध्ये मला अ, शाळेच्या पण माझ्या टीचर्सनी, प्रिन्सिपल्सनी सपोर्ट केला आणि खूप पुढे गेली.
हम्म, हम्म.
आणि अ, त्यानंतरून एक अ, जेव्हा पार्ट आला माझ्या लाईफमध्ये का मी एक प्लेबॅक सिंगर म्हणून अ, मला एक स- गाणं म्हणून सुचवलं गेलं, ते मराठी होतं पहिले.
मराठी गाणं.
पण अ, नंतरून जेव्हा अचानक कर मन लगन जे भैया मोरे,
बरोबर. ते कसं काय तुम्हाला मिळालं कर मन लगन चान्स?
हां, अ, जे समीर सर आहेत आमचे, समीर के एस सर, आमचे मेन आमचे गुरु आहेत ते.
हम्म.
तर अ, ते आणि मी आधी आम्ही कार्यक्रम करायचो सोबत, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. मेन म्हणजे अम, आज जे काही अ, मी गाते खानदेशमध्ये किंवा मी भैया आम्ही जे काही गात आहे ते त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आहे. कारण की त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळा सांगितलंय का गाणं कसं गायचं, किंवा त्यांनीच आमच्याकडनं गाणे गाऊन घेतले.
बरोबर.
भैयाकडून सुद्धा कर मन लगन हे त्यांनी गाऊन घेतलंय. म्हणजे आवाज जरी भैयाचा असला तरी पण गा गाणं गायचं कसं, त्याला समजून कसं गायचं हे समीर सरांनी आतापर्यंत सांगितलंय आम्हाला.
बरोबर.
आणि आम्ही आमच्या स्टुडिओला खूप जास्त कन गुंजन ह्या स्टुडिओला जास्त करून कम्फर्टेबल असतो.
बरोबर. आणि ते आतापर्यंत तुम्ही गायलेले अहिराणी गाणे किती असतील
हम्म, म्हणजे मलाच नाही माहिती आता,
जवळपास अंदाजित?
एक दोनशेच्या आसपास असतील.
दोनशेच्या आसपास. देखा मित्रजन, दोनशे ना आसपास गाणं ताई त्याचा. आणि ताई सर्वात सुपर डुपर हिट गाजलेलं ज्याच्यामुळे तुम्हाला प्रसिद्धी भेटली ते गाणं म्हणजे?
माझं पहिलं गाणं म्हणजे कर मन लगन, जे अवघ्या दोन दिवसात अ, तीन ते चार मिलियनच्याही वर होतं.
बरोबर.
आणि अ, म्हणजे आज ते गाणं सेव्हन्टी सत्तर मिलियनच्या आसपास आहे युट्यूबला.
सत्तर मिलियन. तर मग अजून काय राहील आपल्या दर्शकांसाठी नवीन?
आता तर बरेच गाणे आहेत आता, जसं की ट्रेंडिंगला बरेच जिम जिम पानिमा आहे, अ, सावन महिनामासाठी आपण ते गाणं गाय काढलंय.
बरोबर. हम्म. बरोबर.
अं, आणि आता कानबाई माता पण बसते आपल्या अकरा तारखेला, त्यामुळे पण बरेच माझ्या आवाजात अ, कानबाई माता यांचे गाणे येत आहेत आपल्या खानदेशमध्ये.
बरोबर.
आणि बरेच असे अ, गाणे तुम्हाला ह्यानंतरही ऐकायला माझ्या आवाजात मिळणार आहे.
ताई कसा रिस्पॉन्स भेटतोय आपला खानदेशकरांच्या तुम्हाला?
मला खूप खूप चांगला, म्हणजे मी सांगू पण शकत नाही. मी जेव्हा इव्हेंट्सला जाते, कार्यक्रम असतात, जेव्हा आम्हाला लांब लांब बोलवतात, खानदेशमध्ये बोलवतात, खूप प्रचंड लोक खूप उचलून धरतात मला, भैयाला, आमच्या पूर्ण टीमलाच, ऍक्च्युली सर्वांनाच आम्हाला खूप प्रेम मिळतं, खूप सपोर्ट मिळतो, खूप प्रेम मिळतं, म्हणजे खूप, म्हणजे सांगू शकत नाही ज्या प्रकारे ते आम्हाला.
बरोबर बरोबर सांगू शकत नाही, शब्दात मांडू नाही शकत.
हो. आणि म्हणजे कुठल्या ऑर्गनायझरनी जरी आम्हाला बोलवलंय, आयोजकांनी, सॉरी, आयोजकांनी जरी मला कोण आम्हाला कोणत्या बोलवलंय, तर त्यांची सुद्धा आम्हाला वागणूक खूप आपुलकीसारखी असते खानदेशमध्ये. तर ते खूप चांगलं वाटतं की ते आम्हाला खूप, म्हणजे आज आम्ही हा आज आम्ही खानदेशकरांच्या प्रेमाची भाषा, मायबोलीची भाषा आज आम्ही गात आहे, तर तेवढं आम्हाला ते प्रेम पण देतात.
बरोबर, उत्साह वाढतो कार्य करण्याचा. बरोबर. ताई, तुम्ही तुमचे जे सुपरहिट गाणं आहे ते आपल्या दर्शकांना ऐकायला आवडेल लाईव्ह.
नक्कीच.
हा, कर मन्ह लगन सर्वात प्रथम.
माडी सांगस तुले घाडी घाडी, मनात त्यांना पोऱ्या माले पटस माडी, नको देखू माले नोकरीवाला, मना आत्याना पोऱ्या पाशे शेती बाडी, तुले डाळी साळी बांधी लैसू कर मन लगन, तुले डाळी साळी बांधी लैसू कर मन लगन, जवळ तुले वै जाई कर मन लगन, माडी जवळ तुले वै जाई कर मन लगन.
हो.
असे तर बरेच गाणे आहेत.
हम्म
एक सचिन दादांच्या पण चॅनलवर आहे उर्तुना गजरा, असे बरेच आहे.
हा हा.
अरा डोंगर ना आड मोर काय नाचय गजरा खुलाया, बैया मना गजरा खुलाया, हिरणी सारखी चाल मने देखिसन दिल तो नजुराया, ओ पोऱ्या हिरणी सारखी चाल मने देखिसन दिल तो नजुराया.
तर ताई, तुम्ही आतापर्यंत दोनशे गाणे म्हणून टाकले असते अहिराणी बोले, तर काय म्हणतात अहिराणी येते का नाही थोडीफार? हा,
हा, ते येस, म्हणजे थोडी थोडी येस मला.
शिकणार बा असं.
हा,
चांगलं आहे, चांगलं आहे. तर नक्की आज गाणं म्हणशात तर तुम्ही शिकी जाशात ताई.
नक्की.
आणि तुमले भावी वाटचालीसाठी आपलं Mana khandesh टीम द्वारा खूप साऱ्या शुभेच्छा. असाच तुम्ही माय बोली अहिराणीसाठी आणि मराठी बोलीसाठी कार्य करत राहा, माय बोली अहिराणीला जिवंत ठेवणं कार्य करत राहा आणि आम्हाला खूप साऱ्या तुमले शुभेच्छा शेतस. तर मित्र सोन, तुम्ही पण नवनवीन ज्या कलाकार आहेत ज्येष्ठामुळे गाण्यामुळे आज माय बोली अहिराणी जिवंत आहे, असा कला कलाकार असले सपोर्ट करा. मनी माय अहिराणी, जय अहिराणी, जय खानदेश. कॅमेरामॅन रोहित सरदेसाई संवाददाता Rakesh shirsath, Mana khandesh, नाशिक.